आज आमदार अपात्रता सुनावणीचा जो निकाल समोर येतोय त्या संदर्भात Vaibhav Naik यांनी एक मोठा दावा केलाय. आमदार अपात्रतेचा निकाल हा 2 दिवसांपूर्वीच ठरलाय आणि निकाल आमच्या विरोधात लागेल असं वक्तव्य Vaibhav Naik यांनी केलेलं आहे. ठाकरे गटाचे आमदार Vaibhav Naik यांचा हा दावा आहे. निकाल आमच्या विरोधात लागणार हे आत्ताच कळलंय, त्यामुळे आता निकालाबाबत काहीही उत्सुकता नाही असंही Vaibhav Naik म्हणतायत. आणि या पार्श्वभूमीवर मनश्री पाठक हिनं Vaibhav Naik यांच्यासोबत संवाद साधलाय, आपण पाहूया.
आमदार अपात्रतेसंदर्भातल्या निकालाचे क्षण आता जवळ येत आहेत आणि अर्थातच या निकालासंदर्भातली धाकधूक सुद्धा वाढलेली आहे. Vaibhav Naik सध्या आपल्यासोबत आहेत. वैभवजी मंत्रालयात फिरतायत आणि सगळे आमदार, सगळे नेते मंडळी खरं तर आज अंदाज घेतायत जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत की निकाल नेमका काय लागणार. काय समजतंय, तुमच्या सूत्रांची माहिती काय?
खरं तर आपल्याला भेटायच्या आधी अर्धा तासपर्यंत मी सुद्धा निकालाबाबत उत्सुक होतो की ही लढाई सत्य आणि सत्तेच्या माध्यमातून असेल, परंतु आत्ताच मी आणि माझे सहकारी मंदार केणी आम्ही या ठिकाणी फिरत असताना मला दोन आमदार भेटले, एक अजित पवार गटाचे आणि एक शिंदे गटाचे, आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की निकाल हा तुम्ही अपात्र या ठिकाणी होणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे याआधीसुद्धा पहिल्यांदा सांगितलं होतं की SHIVSENA चं पक्षचिन्ह जाणार आहे, SHIVSENA चं नाव जाणार आहे, आणि त्याचप्रमाणे आता जे SHIVSENA चे आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे राहिले ते अपात्र होणार आहे, जसं ह्यांना आधीच निकाल झालेला आहे आणि त्यामुळे हा निकाल खरं तर ठरवून घेतलेला निकाल आहे. आणि आम्ही या निर्णयाच्या विरोधात आता कोर्टात तर जाऊच, परंतु आम्ही लोकांमध्ये सुद्धा जाऊ आणि हा निर्णय खरं तर ही सत्तेचा वापर कसा दुरुपयोग होतो हे आपण बघत असाल की आधीच निकाल काही लोकांना कळतो आणि त्याप्रमाणे जी स्क्रिप्ट आहे त्याप्रमाणेच हे सगळं होतंय असं या ठिकाणी दिसून येते.
वैभवजी, काही वेळ अजून बाकी आहे हा निकाल जाहीर व्हायला. निकाल आधीच फुटलाय असं तुम्हाला म्हणायचंय आणि तो काही व्यक्तींपुरताच फुटलाय असं म्हणायचंय?
नाही, निकाल आधीच ठरलेला आहे काय निकाल आहे तो. आणि सकाळी खरं तर आम्ही मुलाखत दिली तेव्हा आम्ही पण साक्षात होतो की निकालाबद्दल उत्सुक होतो की ज्याप्रमाणे सुनील प्रभू हे पक्षाचे पहिली बैठक झाली त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना प्रतोद म्हणून नेमलं होतं. त्यानंतर आमच्या अनेक बैठका झाल्यात, अनेक अधिवेशनामध्ये त्यांचेच व्हीप आम्ही मान्य केले होते, परंतु 20 जून नंतर सुद्धा आम्ही त्यांचाच व्हीप मान्य केला. राजन साळवेंच्या विधानसभा अध्यक्षांच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा त्यांचाच व्हीप आम्ही मान्य केला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा असा निकाल दिला आहे की त्यांचाच व्हीप आपण दिला पाहिजे, त्यांचाच व्हीप आपण योग्य ठरवलेला आहे. आणि असं असताना असा जर निकाल लागला तर ती स्क्रिप्टप्रमाणे निकाल होतो आणि हा तर खरं तर लोकशाहीला धक्कादायक असा निकाल या ठिकाणी असेल. परंतु निश्चितपणे आम्ही पहिल्या दिवशी ठरवलं की आम्हाला किती किंमत मोजायला लागली तर चालेल, पण आम्ही लोकांबरोबर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहणार आहे आणि ती किंमत आम्ही हे करू आणि लोकांमध्ये आम्ही जाऊ.
निकालाचं वाचन होण्यापूर्वीचीच ही निराशा तुमच्या गटात पसरलेली आहे का? वरिष्ठांना या संदर्भात तुम्ही काही कळवलंय का?
मी कोणाला कळवलं नाही किंवा वरिष्ठांची सुद्धा परवानगी घेतली नाही की आपल्यासमोर बोलायचं, पण माझ्या मनात जी हे होती ती मी या आपल्यासमोर आपण विचारलात म्हणून ती मांडली. आणि खरं तर मला हे बोलताना सुद्धा हे होते की असा प्रकारचा निकाल आधी सांगू शकतात की काय, आणि त्यामुळे आता निकाल कळेल, निकाल ते सांगतात असा असला तर तो त्यांचा विजय असेल, सत्तेचा विजय असेल, आणि निकाल जर वेगळा असेल तर मात्र त्यांच्या भूमिकेला योग्य असेल. कारण पण ही अशी भूमिका नाही की निकाल आमच्यावर लागला की कोर्ट चांगला, आमच्या विरोधात लागला की कोर्ट वाईट, असं नाही. परंतु ही खरं तर आमच्या मनामध्ये जी उद्विग्नता आहे ती आज उद्विग्नता या ठिकाणी दिसून येते.
जर तुमच्या विरोधातला निकाल लागला, ज्या पद्धतीने तुम्हाला कळलेला आहे त्या पद्धतीनेच लागला, तर पुढचं पाऊल तुम्ही म्हणताय की आम्ही पुन्हा एकदा न्यायालयात जाणार.
नाही नाही नाही, पुन्हा न्यायालयात जाऊ, वरिष्ठ त्या संदर्भात ठरवतील. परंतु त्यांनी जबाबदारीने या ठिकाणी सांगितलं की 2 दिवसापूर्वी निकाल झाला, म्हणजे ज्याप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगत होते की अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांची बैठक झाली, त्याचप्रमाणे हा निकाल होत आहे की काय, असं एक शंका मनात आहे.
त्याच बैठकीत हा निर्णय ठरला, निकाल ठरला असं म्हणायचं.
आता 2 दिवसापूर्वी जी बैठक झाली आणि त्या दोन्ही आमदारांनी मला असं सांगितलं की 2 दिवसापूर्वीच निकाल ठरला आहे हे, आणि की तुमच्या विरोधात निकाल झालेला आहे. आणि असं असताना, आणि मी हे जबाबदारीने सांगतोय, माझे सहकारी सुद्धा त्याबरोबर होते, आणि त्यामुळे त्यांनी पण आम्हाला, त्यांना पण तो निकाल लोकांमध्ये कसा त्याची प्रतिक्रिया होईल हे सुद्धा त्यांना समजत नव्हतं. पण निश्चितपणे निकाल जो काय असेल, परंतु एखादा निकाल आम्ही उत्सुक होतो. आम्ही जे कागदपत्र आपण म्हटलं असेल की सुनील प्रभू जे प्रवक्ते आहेत, पक्षाचे प्रतोद आहेत, त्यांना जवळजवळ 750 प्रश्न विचारले असं या ठिकाणी आपण वाचलं, किंवा त्यांच्या 5-5 6-6 दिवस त्यांच्या सुनावणी चालल्या होत्या. म्हणजे त्याला काय अर्थ आहे, असं एक निकालाच्या नंतर हे होईल. आणि हे आधीच आम्हाला आता
पण आता उत्सुकता ही आहे की ते दोन आमदार नेमके कोण आहेत ज्यांनी तुम्हाला येऊन सांगितलं की निकाल ठरलेला आहे आणि त्यांना हा निकाल कळलेला आहे.
नाही नाही ते आता खरं तर अनेक वेळा आपण पण सांगतो, काही ओघात सांगतो, काही ठिकाणी मुद्दाम सांगतो, काही ठिकाणी आमची निराशा करण्यासाठी सांगतो, किंवा आम्हाला आमचा विजय झाला ह्या भावनेत सांगतो, अशा सगळ्या भावना असतात. त्यामुळे कोणी सांगितलं त्याच्यापेक्षा हे सांगितलं हे खरं आहे हे एवढं मात्र निश्चित आहे.
हे दोन आमदार जवळचे आहेत, म्हणजे शिंदे गटातले, कुठल्या वर्तुळातले आहेत?
सगळे शिंदे गटाने अजित पवार गटाचे हे आमदार आहेत, हे कुठल्या गटाचे आहेत, कोणाबरोबर आहेत हा विषय नाही आहे. किंवा ते शेवटी ते एका आमदार म्हणून भूमिका असताना आज आता मला अनेक मंत्रालयात अनेक लोक भेटत आहेत, त्यातल्या तरी सांगितलं, पण त्यामुळे ते कोणाच्या जवळचे आहेत, आमचे विरोधक आहेत, आमच्याबद्दल त्यांची भावना योग्य आहे अयोग्य आहे हा विषय नंतर आहे. परंतु त्यांनी आपल्या मनातलं सांगितलं आणि त्यामुळे आणि त्याला खरे पुष्टी न मिळो, परंतु मला वाटतं ही खात्रीने ही पुष्टी अशीच होणार आहे आणि त्यामुळे या निकालाबद्दल मी तरी स्वतः उत्सुक आता नाही आहे.
नक्की चेहऱ्यावरची निराशा तुम्ही
नाही, निराशा अशी नाही, कारण ते होणारच होतं, ते आम्ही कशाला आता 1.5-2 वर्ष झाले त्या पद्धतीने आम्ही काम करतोय आणि यापुढेही काम करणार आहोत.
पण शस्त्र खाली ठेवताय की नव्याने परसताय?
नाही, शस्त्र आम्ही जर खाली ठेवलं असतं तर तेव्हाच ठेवलं असतं. आज पण आपल्याला निशाणी गेली, पक्ष गेला, तरी पण आम्ही शस्त्र खाली ठेवली नाहीत, ती शस्त्र चालूच राहतील.
नक्की. त्यामुळे निकाल हा आधीच ठरलेला आहे नव्हे तर तो 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या बैठकीतच ठरलेला आहे, असा एक गंभीर खुलासा आता Vaibhav Naik करतायत आणि हा खुलासा त्यांना शिंदे गटाचे एक आमदार आणि अजित पवार गटाचे एक आमदार यांनी केलेला आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. कॅमेरामन अजित शिवथरकर सह मनश्री पाठक, ABP MAJHA, Mumbai.
त्यामुळे काय निकाल द्यायचा हे 2 दिवसांपूर्वीच ठरलेलं आहे. आपल्याला या निकालाची उत्सुकता नाही, निकाल आपल्या विरोधात लागणार असल्याचा दावा Vaibhav Naik यांनी केलेला आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.